तामिळनाडूच्या सत्ताकारणात काल एक मोठं परिवर्तन घडून आलं. भाजपा आणि अण्णाद्रमुक पक्षांनी पुन्हा एकदा आघाडी करण्याची घोषणा केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी चेन्नईमध्ये या आघाडीची घोषणा केली. पुढल्या वर्षी तामिळनाडूमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी दोन्ही पक्षांनी आघाडी केल्याचं त्यांनी जाहीर केलं. या दोन्ही पक्षांसह इतर मित्रपक्ष एकत्रितपणे एन डी एच्या छत्राखाली निवडणूक लढवतील असं त्यांनी स्पष्ट केलं. ही निवडणूक राष्ट्रीय आणि राज्य अशा दोन स्तरांवर लढवली जाईल. राष्ट्रीय स्तरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तर राज्यात अण्णाद्रमुकचे नेते ई के पलानीस्वामी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाईल असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सहभागी होण्याच्या अण्णाद्रमुक पक्षाच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. आपल्या इतर मित्रपक्षांसह तमिळनाडूच्या प्रगतीला नव्या उंचीवर नेण्यासाठी आणि राज्याची सेवा करण्यासाठी सज्ज होऊया असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम जी रामचंद्रन आणि जयललिता यांच्या संकल्पनेतल्या तमिळनाडूच्या निर्मितीसाठी कार्य करण्याचा निर्धार करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.